तेरा ऑक्टोबरला केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय विश्वस्त मंडळाची दोनशे अडतीसावी बैठक पार पडली. या बैठकीत पीएफच्या नियमांसंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यानुसार आता पीएफमधून पैसे काढण्याची पद्धत सोपी करण्यात आली. त्यामुळं पीएफ खातेधारकांसाठी ही एक दिलासादायक गोष्ट असल्याचं सांगितलं जात आहे. पण पीएफच्या बदललेल्या नियमांवरून मोठी टीका सुद्धा होताना दिसते. पीएफमधून पूर्ण पैसे काढण्यासाठी जे नियम तयार करण्यात आले त्यावरून नाराजीचा सूर उमटतोय. पीएफचे बदललेले नियम आणि त्याचे पीएफ खातेधारकांवर होणारे परिणाम त्याची सगळी माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सगळ्यात आधी पीएफचे बदललेले नियम समजून घेऊ. ई पी एफ ओमध्ये सध्या जे बदल करण्यात आलेत त्यांना E P F O three point O असं म्हटलं जात आहे. यामध्ये पार्शियल विड्रॉल म्हणजेच अंशतः पैसे काढणं, घराशी संबंधित गोष्टींसाठी पैसे काढणं, बेरोजगार असताना पैसे काढणं याबद्दलच्या नियमांमध्ये बदल झाले. यातले काही नियम हे दिलासादायक आहेत, तर काही नियमांमुळे खातेधारकांची अडचण होण्याची शक्यता वर्तवली जाते. बदल करण्यात आलेला पहिला नियम म्हणजे तेरा नियमांची तीन श्रेणीमध्ये विभागणी. ई पी एफ ओमधून अंशतः पैसे काढण्याचे नियम सोपे आणि शिथिल करण्यात आले. कोणत्याही अडचणीच्या काळात पी एफचे पैसे अंशतः काढण्यासाठी याआधी तेरा वेगवेगळे आणि गुंतागुंतीचे नियम होते, पण आता याच नियमांच्या तीन श्रेणी करण्यात आल्यात, ज्यामध्ये अत्यावश्यक गरजा जसं की आजारपण, शिक्षण, लग्न, एखादी आपत्ती अशावेळी पैसे काढण्यासाठी अत्यावश्यक गरजा अशी पहिली श्रेणी, घर खरेदी किंवा घर बांधण्यासाठी, गृहकर्जाच्या परतफेडीसाठी पैसे काढायचे असतील तर घराशी संबंधित गरजा अशी दुसरी श्रेणी आणि अपंगत्व, बेरोजगारी किंवा कोविडसारख्या आपत्तीच्या काळात जर पैसे काढायचे असतील तर विशेष किंवा अपवादात्मक परिस्थिती या श्रेणीतून खातेधारकांना त्यांचे पैसे काढता येतील. यामुळं पैसे काढण्याची प्रक्रिया सुटसुटीत आणि सोपी करण्यात आली आहे. यासोबतच पीएफचे पैसे काढण्यासाठीचा कालावधी सुद्धा कमी करण्यात आलाय. म्हणजेच जर पीएफ खातेधारकाला पैसे काढायचे असतील तर त्याचा एक निश्चित काळ ठरवण्यात आला होता. उदाहरणार्थ घरासाठी पैसे काढायचे असतील तर किमान पाच वर्ष सर्व्हिस, लग्नासाठी सात वर्ष, तर शिक्षणासाठी पैसे काढायचे असतील तर दहा वर्ष किमान सर्व्हिस असणं गरजेचं होतं. पण आता हे सगळे स्लॅब्स काढण्यात आले असून एक युनिफॉर्म मिनिमम सर्व्हिस पिरियड ठरवण्यात आलाय, ज्यानुसार अंशतः पैसे काढण्यासाठी किमान बारा महिने सर्व्हिस पिरियड आहे. म्हणजेच ज्यानं फक्त एक वर्ष नोकरी केली आणि त्याचा पीएफ कट झालाय तर त्याला अंशतः पैसे काढता येऊ शकतात. तसंच आता शिक्षणासाठी दहा वेळा आणि लग्नासाठी पाच वेळा पैसे काढता येणार आहेत. याआधी शिक्षण आणि लग्नासाठी एकूण तीन वेळा पैसे काढण्याची परवानगी होती. यासोबतच खातेधारकांना विशिष्ट परिस्थितींमध्ये कोणतेही कारण न देता पैसे काढता येऊ शकतात. आधी विशिष्ट परिस्थिती म्हणजेच नैसर्गिक आपत्ती, लॉकडाऊन किंवा नोकरी गेल्यास स्पष्ट कारण द्यावं लागत होतं, त्यामुळं अनेक अर्ज फेटाळले जात होते. पण आता हे नियम शिथिल करण्यात आले, त्यामुळं पीएफ धारकांना अडचणीच्या वेळी आपले हक्काचे पैसे सहज काढता येणार आहेत. पण ज्या बदललेल्या नियमांवरून टीका होते त्यातला पहिला नियम आहे बेरोजगारीच्या काळात पैसे काढण्यासाठीची मुदत.
आधीच्या नियमानुसार एखाद्या व्यक्तीची काही कारणाने नोकरी गेली आणि ती बेरोजगार झाली तर एक महिना बेरोजगार राहिल्यावर त्याला पी एफचे पंच्याहत्तर टक्के तर दोन महिने बेरोजगार राहिल्यानंतर शंभर टक्के रक्कम काढता येत होती. कोविड काळानंतर हे नियम करण्यात आले होते. पण आता नवीन नियमांनुसार बारा महिन्यानंतरच premature final P F settlement करता येईल. म्हणजेच बारा महिने पंचवीस टक्के मिनिमम बॅलन्स ठेवावाच लागेल आणि त्यानंतर सगळे पैसे काढून घेता येतील. तसंच ई पी एस म्हणजेच पेन्शन स्कीममधले सगळे पैसे काढून घेण्यासाठी अशा व्यक्तीला छत्तीस महिने म्हणजेच तीन वर्ष वाट बघावी लागणार आहे. याआधी हेच पैसे दोन महिने बेरोजगार असताना काढता येणं शक्य होतं. त्यामुळंच पंचवीस टक्के मिनिमम बॅलन्स आणि बेरोजगारीच्या वेळी पूर्ण पैसे काढता न येणं, पेन्शनचे सगळे पैसे लवकर हातात न मिळणं या नियमांमुळं विरोधकांनीही सरकारवर जोरदार टीका केली आहे. तुम्हाला या नवीन नियमांबद्दल काय वाटतं? यानं खरंच पी एफ खातेधारकांचा फायदा होणार आहे की नुकसान? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी H B T मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.